नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर परत तुमचं एकदा स्वागत आहे. तर अं, मित्रांनो, परत आम्ही एकदा आहे पेठ तालुक्यामध्ये. ते राहुल भाऊ गाडी चालवत आहे. राहुल भाऊ, कसा एक्सपिरियन्स आहे तुमचा आज गाडी चालवायचा?
का अरे आज लय ट्रॉफिक आहे.
हा, पहिले आपण एक एक्सपिरियन्स नंतर विचार, पहिले ट्रॉफी दाखवू. हे बघा, ते आम्ही तीन ते चार मिनिटापासून अं, चालू आहे गाडी, तरी ट्रॉफिक काही संपत नाही. नाही, चाललं चाललं राहुल भाऊ घाला मध्ये. हे बघा, अशा प्रकारे. आणि आज सकाळी आपण या घाटात किती वेळ होतो?
एक तास लागला या घाटातनं खाली उतरायला.
एक तास नाही, पावणे दोन तास लागले. तुमचं लक्ष नव्हतं. हे झोपून गेले, त्यांचं कसं काय लक्ष राहील?
त्या पुढचं
डायरेक्ट गाडीचं शीट पाडून डायरेक्ट स्लीपिंग मोड. तर अं, आणि इथून आम्हाला सकाळी पावणे दोन तास लागले. त्याच्यानंतर आम्ही घरून सकाळी काही ते सव्वा नऊला निघालो होतो ना, सव्वा नऊला घरून निघालो तर आम्हाला पोचायला जवळजवळ वाजले बारा, बारा सव्वा बारा पोचायला.
सव्वा नऊ हा नऊ
हे पेठला पोचायला किती किलोमीटर?
पासष्ट किलोमीटर तर आहे फक्त.
पासष्ट पण नाही ना, आपल्या घरापासून पासष्ट पण नाही ना, पंचावन्न का साठ आहे?
हम्म, पंच पास पासष्ट बसतो.
पासष्ट धरा आपण, पासष्ट किलोमीटरला तीन तास म्हणजे कसं अं, तुमचा मग ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स कसं आहे आजपर्यंतचा?
<laughs> आजपर्यंत अशी ट्रॉफिक कुठे भेटली नाही.
हा, असं असं हे आमचं काम. आणि हे बघा, खूप छोट्या छोट्या गाड्या लाईन लागलेल्या, तुम्ही बघू शकता. ही पहा किती छोटी गाडी आहे. तर एवढं ट्रॅफिक व्हायचं कारण काय माहिती का? कारणच नाही त्याला. विनाकारण ट्रॅफिक जाम होती नाही का? <laughs> काही कारण राहिलं तर गोष्ट वेगळी आहे. एखादी गाडी पलटी आली की काय, एक गाडी बंद पडली ती मला आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो.
डिझेल संपलं, पण बंद पडली ना, डिझेल संपलं होतं.
हा डिझेल, हा एक टँकरचं डायरेक्ट टप्प्यावरच डिझेल संपतं. म्हणजे तो म्हणजे लोक नाही का झोपेमध्ये गाडी कुठं पण घालता, पण हा बाई डायरेक्ट झोपेमध्ये गाडी तर डिझेल टाकत नाही. एवढा कलाकार आहे तो. पण ते त्याला आता लय बितली असेल त्याच्यावर बिचाऱ्यावर. जाऊ द्या, काही बोलू नाही. आपल्या बितली तर आपल्याला तसंच वाटेल. काय राहिलो आमच्यावर जर बितली तर आम्ही टोचन लावून निघून जाऊ.
<laughs>
आमची गाडी, हा आमची गाडी छोटी आहे.
गाडी सोडून निघून जाऊ आपण.
तर चला आता पुढे गेल्यानंतर अजून जाताना किती ट्रॅफिक लागते ते आम्ही तुम्हाला दाखवतो. राहुल भाऊ, जर या गाडीचा मागचा दरवाजा उघडला अचानक,
बोला. हा, काय नाही बाबा, आपल्या गाडीच्या पुढचं बोनट गायब.
बोनट गायचा आपण नाही म्हणत काय,
येऊनच जा. नाही नाही, एवढा मोठा दरवाजा नसेल तो दरवाजा इथपर्यंत येईल काचापर्यंत.
बस काही विषय नाही. जरा सांगा ना भाऊ उघडायला.
हा ना,
अहो आपल्या व्हिडिओला काहीतरी भारी काहीतरी भेट.
म्हणजे आपलंच नुकसान करायचं बुवा आपण.
अहो पण व्हिडिओ किती चालेल आपला? थोडा पाऊस नाही ना, किती जाम आहे बघू आपण. बाबा बेकार जाम आहे डायरेक्ट.
दरवाजा बंद करा, पुढे चालत चालत जा.
चला ना, काय चालत जाऊ, काहीच नाही घुसायला कुठं जागाच नाहीये.
लाव दरवाजा लाव दादा, ट्रॉफिक लय जाम आहे, पाणी पाऊस येतोय, डोक्यात पाणी मुरल, बस खाली.
हा, काय तेच करतो आता.
हमें नासिक के लिए आगे वाले रास्ते से जा सकते हैं. इधर से जा, इधर से जा. ए, टू व्हीलर मध्ये घाल ना कुठे.
इधर से जाना पड़ेगा, बहुत लंबा पड़ेगा वो, इधर से जाना पड़ेगा.
कितना लंबा? चालीस किलोमीटर तक. हमें हमें वो सोमा वाइन विला है ना, सोमा वाइन वहाँ जाना है.
सोमा वाइन यार्ड.
हाँ.
कौन सी गाड़ी तुम्हारी?
ये ये बड़ी वाली है.
ए बड़ी वाली गाड़ी लेके भैया जा रहे हैं.
यहाँ से परोड़े का गिरनार है. हाँ, यहाँ ना. यहाँ से यहाँ यहाँ करंजाड़ी से लेफ्ट मारो, सीधा जाओ. चलो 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 चलो.
जाओ, चलो चलो, भागो भागो, चलो बाय बाय बाय, जाओ जाओ, जल्दी जाओ, परत मत आओ, जल्दी जाओ, परत मत आओ, कल रात से जाम है.
बोरवरून काही ना गावाचं नाव.
तर मित्रांनो, खूप वेळच्या प्रतीक्षेनंतर आम थोडा जागा भेटली आम्हाला आणि राहुल भाऊनी लय मनावर घेतलंय एकदम सनन सनन. हे बघा, अशा प्रकारे मी निघालोय. थोडी जागा भेटली होती, जे कधीपासून मी कॅमेरा ओपन करून बसलोय, मग व्हिडिओ चालू नव्हता. हे बघा, किती सनन सनन गाडी चालते.
Wrong side.
Wrong side. आणि राहुल भाऊनी सीट बेल्ट लावला नाही म्हणून आवाज येत नाही, मी लावलेला आहे. एक बधीर व्यक्ती तो थांबलेला आहे रस्त्यात. हा एक पहा, एक बैल पुढे चालला. हा बा कशा आडवी घाल, याला हॉर्न द्या, हॉर्न द्या याला, थांब थांब रे.
सगळे छोट्या गाड्यावाले निघू राहिले बाहेर.
हा, आपल्याला पाहून आपलं इन्स्पिरेशन घेऊन लोक गाड्या बाहेर काढताय. आणि हे बघा, हे अशा गाड्या बंद पडल्या इथं रस्त्यात. नाही नाही, ही नाही बंद पडेल ना हो.
नाही नाही.
शाळेला मी तर कोणत्या गाड्या बंद पाडतोय. पण बेकार पचका आला, एवढं भारी भारी बोललो मी आणि व्हिडिओच बंद.
व्हिडिओच पण.
पिकअपवाल्याचा स्किल बघा, बघा स्किल बघा, स्किल बघा. टाकली गाडी आडवी आता. हे याला और हो, आपण टाकतोय. हा, ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले, ही गुजरातची राज राष्ट्रीय गाडी आहे. जसा आपला राष्ट्रीय प पक्षी आहे ना, तशी गुजरातची राष्ट्रीय गाडी आहे एक्को.
तिकडून बघा बरं.
चालले चालले, नाही टेकली नाही, आवाज येईल टेकली का? चालले चालले, टेकली नाही अजून.
बस, जाईल त्याची निघून कंटेनर.
खूप आम्ही खेटून गाडी लावलेली आहे गाडीला.
अरे बाप, त्याने हटकून इकडून मारली गाडी.
काय कोणी
कंटेनर आलं.
नाही हो, त्याचा कंटेनर आहे. अय बापरे, दिसतच नाही, बसणार नाही त्याचा कंटेनर.
आमच्या अंगावर मार म्हणा, आमच्या अंगावर मार. आम्ही रात्र इथंच थांबू, बाबा इथंच थांबू देऊ आम्हाला, परत उद्या इकडे यायचंय.
मुक्काम म्हणा आमचा आज इकडे.
हा. बघू शकता मित्रांनो, लाल परी आलेली आता.
सगळ्यांची आवडती
हा, सगळ्यांची आवडती लाल परी आली आहे. हे बघा लाल परी
एम एच चौदा.
चालली तिच्या घरी.
मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्ही सांगा एन एल कुठली पासिंग आहे,
हा, हे बघा टी एन पण आलेली आहे.
हे माहिती आहे आपल्याला.
ये तृप्ती निशिकांत टी एन. <laughs> फिर एक बार सुनहरा मौका मिला है और राहुल भाऊ ने गेयर डाला है. अब ये सनन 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 करके गाड़ी चलेंगे. नका जाऊ आपली गाडी चालत चालत चाललं.
गाडी वाटतं पिकअपच्या भरोश्यावर चालतंय ऐकू आला.
हम्म हो, हा आला बरं इकडून.
कोण आलाय?
बघा तो.
हो ना, मोठ्या गाडीवाल्यांना लय वैताग आहे छोट्या गाडीवाल्यांना.
हा
पागप मध्ये घुसत्या आहे हो मध्ये.
आहे आहे, टायगर अभी जिंदा आहे.
मोठ्या गाडीवाले म्हणते
एखाद्या गाडीवाल्याची मजा घ्या ना, काय झालंय म्हणा.
गाड्या थांबल्यावर मजा घ्यावा लागेल.
यांचं डायरेक्ट बस सारखीच गाडी बनवून टाकली. ज्योतिर ज्योतिर्लिंग प्रसन्न, ओम नमः शिवाय.
डीडी कुठली कुठली पासिंग हो?
दमन दीव.
हा हो, डेहराडूनची ती.
डेहराडूनची का?
हा, सेकंडला मजा घेतली होती माझी.
का बरं जाम आहे वरती? असंच का माझ्या म्हणून?
गाडी नंबर किती भारी बघा ना, अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव.
बदल बदल नाही.
हो, हा काय आता झोपून गेला गाडी बंद करून.
झोपलाय तो. मोठ्या गाडीवाल्याचं टेन्शन नाही हो, पण वैताग नाही. ए, का बरं ट्रॅफिक जाम आहे? का बरं ट्रॅफिक जाम है? खुला होगा क्या? एंजॉय करके रुके ले क्या फिर?
तामिळनाडूच्या लईच गाड्या हो कायच्या काही.
ट्रान्सपोर्ट जास्त चालतं ना त्यांचं. कोणी कॉलामध्ये घुसायच्या तयारीत आहे.
का काकांना विचारू आपण. हो का, काय पुढं काहीच नाही तरी थांबले यायला. पाहिलं ना, ट्रॉफिक व्हायचं काही रिझनच नाहीये.
टी एन टी एन दिसू राहिलं इथं तर.
मग अशा तामिळनाडूच्या गाड्या आहे.
क्या हुआ है ऊपर? क्या हुआ? आईचा वैताग. त्याला हिंदी येत नाही. आधीच्या मारी.
तुम्ही त्याची मजा काय केली, त्याने तुमची तुमची मजा घेऊन टाकली. याला विचारा.
का बरं जाम आहे?
काय?
सकाळचा टँकर बंद आहे रस्ता.
हा का?
तो जो भेटला त्याला खरंच म्हणला का रे, सकाळपासून पैसे नाही भेटले का तुला डिझेल टाकायला?
ती बघ ती गाडी अं, रस्त्यात घुसेल.
हा हा.
दिसली का? त्याच्यात थोडी स्लो गाडी का बरं का. हा का थांबलाय? अरे भैया, क्या हुआ? अरे यार, भैया का एक्सल टूट गया और भैया ने हम सबकी मारी है इसलिए. हाँ? यार इसको.
अरे काय एवढं राहिला एवढ्या वरतून जातो का वरतून?
<laughs> हा राहुल भाऊ, तुमचीच गाडी होती तिच्यावर राहुल नाव आहे.
हा ना, एवढा हॉर्न देऊ राहिला, वरतून जातो का म्हणा वरतून?
अरे क्या हुआ इसको?
क्या हो रहा है?
हीट हो रहा तो पानी उठा मारता है.
हीट मार हीट हो रहा है ना. अरे बाप रे, बहुत किस्सा है यार. चालेल चालेल.
खटके लय मोठे.
नका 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 बरं का. ती टेकल गाडी. कोण राखतंय? थोडी माग घ्या, रिवर्स घ्या. येऊ द्या, येऊ द्या. इथून टाका, येऊ याच्यातून. हा हा, टाका टाका, नाही टेकणार. इकडे मारा गाडी थोडी, इकडे मारा. हा, चालल्या चालल्या चालल्या. हा बा काय म्हणतोय?
काय म्हणतोय?
हा काय म्हणतोय याला विचारा ना, काय म्हणा. तो हात देतोय, काय म्हणा ना आपल्याला नाही येत.
काय झालं? अरे आम्हाला आम्हाला वाटलं आम्हाला हात देता का विमाला हलवताय.
ते कसे घुसले बघा मित्रांनो.
नशीब त्याचं वाचलंय तो.
हा ना,
खाली गेला असता तर कार्यक्रमच फिट होता.
या गाडीवाल्याने किस्सा केला हो, आपल्याला नाही व्हिडिओत आला नाही दिसतंय बुवा. ट्रॉफिक आमचं संभाचं नाव घेत नाही. एक तास होऊन गेला असेल ना आपल्याला.
मग
अशा प्रकारे सव्वा तासाच्या अं, अतूट प्रयत्नानंतर आम्हाला यश भेटलंय ट्रॉफिकमधून बाहेर निघायचं. का हो, लोकांना ओव्हरटेक मारून मारून.
हा
हे बघा, बी बी एम डब्ल्यू आला फुल हवा करत जातोय, पुढे गेला त्याच्या हवा फुस होईल.
आबा किती जोरात चाललाय.
तर अं, चला आता अशा प्रकारे तुम्ही कधी पेट्रोलच्या अं, घाटात ट्रॉफिकमध्ये अटकले का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नाहीतर मग कुठं अटकले ते सांगा, <laughs> पण सांगा. तर चला तोपर्यंत सगळ्यांना बाय.